नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्तामध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. सध्या मी आहे बदलापूर पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा अतिशय महत्वाचा म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल. हा जो उड्डाणपूल जो आहे तो बदलापूर शहरातला अतिशय महत्वाचा असा उड्डाणपूल मानला जातो, कारण कल्याणपासून कर्जत, खोपोली या मार्गे जाणारा हा महत्वाकांक्षी असा उड्डाणपूल नेहमीच चर्चेमध्ये राहतो तो खड्ड्यांमुळे. खरं तर आपण पाहिलं तर वारंवार जे आहे ते प्रशासनाकडून काम करून देखील या रस्त्यामध्ये आपल्याला नेहमीच खड्डे पाहायला मिळतात आणि हाच विषय जो आहे तो नेहमीप्रमाणे उचलून धरलाय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जर आपण पाहिलं अविनाश देशमुख यांनी. नेहमीच ते विविध माध्यमातून आंदोलन करत असतात आणि अखेर कुठेतरी यांच्या या आंदोलनाने, यांच्या या उपोषणाने किंवा इतर गोष्टीच्या माध्यमातून नेहमीच आवाज ते उठवत असतात. आणि आपण जर पाहिलं तर काल कुळगाव बदलापूरचे जे आहेत मुख्याधिकारी त्यांना निवेदन देखील दिलं आणि कुठेतरी त्यांना आता जाग येऊन प्रशासनाने कुठेतरी कामाला सुरुवात केलेली आहे. एक फेज जो आहे तो पूर्ण झालेला आहे आणि याच विषयी सविस्तर बोलण्यासाठी स्वतः अविनाश देशमुख जे असणार आहेत. स्वागत आहे. अखेर तुमचा इम्पॅक्ट पडलाय, एक पॅच आपल्याला पूर्ण दिसतोय. एकंदरीत काय चर्चा झाली होती, काय मागणी नेमकी केली होती?
बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत असू द्या किंवा नसू द्या, आम्ही जनतेच्या न्याय आणि हक्कासाठी नेहमी लढत असतो. काल सन्माननीय कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी जे आहेत आणि प्रशासक जे आहेत मारुती गायकवाड साहेब यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून निवेदन दिले की आचारसंहिता संपली, निवडणुका संपल्यात, रस्त्याचा विषय आहे, अतिक्रमणाचा विषय आहे, गटाराचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, असे काही भरपूर विषय आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिष्टमंडळात त्यांची भेट घेऊन या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा जो उड्डाणपूल आहे, या उड्डाणपुलावरती कायमचे खड्डे पडलेले असतात. हा पूर्वेला आणि पश्चिमेला जोडणारा एकमेव पर्याय इथं आहे. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून लाडका खड्डा इथं आम्ही बॅनर सुद्धा लावलेले होते. आणि मी प्रशासनाला, बांधकाम विभागाला डायरेक्ट सांगितलंय, येणाऱ्या 2-3 दिवसात जर तुम्ही हा उड्डाणपूल व्यवस्थित नाही करू शकले, खड्डे नाही बुजले, इथली धूळ माती विटा जी असते ना, ते तुमच्या बांधकाम विभागाच्या ऑफिसला आणून टाकण्याचं काम आम्ही करू. आणि राष्ट्रवादी काँग्रेसची नेहमीची भूमिका आहे, लोकांच्या न्याय आणि हक्कासाठी हात जोडून दरवाजा उघडत असेल तर ठीक आहे, नाही तर तोच दरवाजा लाथीनं उघडून जनतेच्या न्याय हक्कासाठी उघडण्याचा प्रयत्न पण आम्ही करू. याची शाश्वती मी बदलापूरच्या लोकांना तुमच्या आणि तुमच्या ठळक वार्ताच्या माध्यमातून आम्ही देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी लोकांच्या हितासाठी, न्याय हक्कासाठी लढणारा पक्ष आहे आणि विरोधी पक्षाची सक्षम धार या बदलापूर शहरामध्ये आम्ही कायम निभावत आलेलो आहोत जनतेच्या न्याय आणि हक्कासाठी.
अशा वेळी सर्वसामान्य नागरिकांना एक प्रश्न उपस्थित होतो की लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थी करण्यानंतर जर प्रशासनाला जाग येत असेल, प्रशासन नेमकं करतं काय? हे जी मंडळी आहेत प्रशासनाचे अधिकारी, या रस्त्यावरनं जात येत नसतील का? त्यांना या खड्ड्याची जाणीव नसेल होत का?
मी कित्येक वेळा आंदोलन केले, उपोषण केलेले आहेत आणि मी तुम्हाला सांगतो, कुठलाही अधिकारी असो नाही, गेंड्याच्या कातड्या झालेल्या आहेत. तो यांना दोन तीन चाबूक फटके बसत नाही ना, तोपर्यंत यांना समजत नाहीये. तुमच्या माध्यमातून चार पाच बातम्या जोपर्यंत लागत नाहीत ना आणि जोपर्यंत यांचं वर्तमानपत्रामध्ये आणि प्रसारण माध्यमामध्ये नाव खराब होत नाही, तोपर्यंत यांचे डोळे उघडत नाहीये. काल आम्ही यांना पत्र दिलंय, सगळ्या शहरातल्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. पनवेल हायवेचा विषय चालू आहे, तिथे गुंडगिरी प्रवृत्ती वाढत आहे, गुन्ह्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढत आहे. आणि काही दिवसापूर्वी लोकप्रतिनिधी पण मागणी केली की नगरपालिकेनं तिथं पोलीस चौकीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. तो प्रकार मी त्यांच्या कानावर टाकलेला आहे, कारण की नवीन पनवेल हायवे जो आहे हा गुन्ह्याला जास्त चालना देणारा तो मार्ग तो ठरत आहे. संध्याकाळी 7:30-8 वाजता हिळसवाणी किस्सील प्रकार तिथे चालतात, हे मी त्यांच्या अंग आणून टाकलेलं आहे. पुढची भेट आमची पोलीस प्रशासनासाठी राहील की त्यांनी तिथं एखादा दररोज पोलिसांचा फेरफटका मारणं पण तिथं आवश्यकता आहे आणि बदलापूर शहरात विविध प्रश्नावरती, जनतेच्या समस्येवरती आमचा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न राहील.
आणखीन काय मागण्या आहेत? कारण रस्त्याचे ते काम सुरू सुरू आहे, परंतु असंख्य असे प्रश्न जे आहेत ते बदलापूरकरांना भेडसावतात. तुम्ही काल देखील भेट घेतली आणि येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मार्गी लावाल प्रश्न?
बघा, प्रत्येक प्रश्नाच्या बाबतीत आम्ही त्या त्या विभागाला पत्र पाठवून निवेदन टाकण्याचा प्रयत्न करत आहे. मी आताच बोललेलो आहे, जनतेच्या न्याय आणि हक्कासाठी जिथं हात जोडून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि हात जोडून तो दरवाजा उघडत नसेल तर त्या दरवाजाला लाथ मारून तो दरवाजा उघडण्याचा हिंमत सुद्धा आम्ही ठेवणार आहे.
प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्यांमध्ये खड्डे पडले होते. खरं तर आचारसंहिता असल्यामुळे अनेक कामं जी होती ती पेंडिंग होती, परंतु अखेर कुठेतरी प्रशासनाला जाग आलेली आहे आणि प्रशासनाने हा जो एक पॅच जो आहे, सध्या पाहू शकतो या ठिकाणी डांबरीकरण जे आहे ते मोठ्या संख्येने आपल्याला काम पाहायला मिळतंय. एक पॅच जरी झाला असला तरी असंख्य खड्डे जे आहेत त्या ठिकाणी बाकी आहेत आणि आश्वासन दिलं जातंय की येणाऱ्या काळामध्ये हे रस्ते जे आहेत ते भरवले जातील. खरं तर एक 500 रुपयाचा जरी शर्ट घेतला त्याची गॅरंटी 3 महिने असते, परंतु या शोकांकिता अशी म्हटली जाईल की या ठिकाणी रस्ते भरले जातात, परंतु अवघ्या काही दिवसातच हे रस्त्यांचे खड्डे जे आहेत ते जैसे थे पाहायला मिळतात. खरं तर लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीनंतर जर प्रशासनाला जाग येत असेल तर प्रशासन नेमका पगार कसला घेते असा देखील आरोप जो आहे तो नागरिक नेहमीच करत असतात आणि कुठेतरी अविनाश देशमुख यांनी हा आवाज उठवला आणि प्रशासनाला अखेर जाग आली आणि या ठिकाणी आपल्याला काम जे आहे ते मोठ्या संख्येने पाहायला मिळतंय. हात जोडून जर प्रश्न मार्गी लागत नसतील तर आम्ही खुर्चीवर लाथ देखील मारू लोकांसाठी, असं देखील आवाहन जे आहे ते या ठिकाणी अविनाश देशमुख यांनी केलेलं आहे. आता प्रशासन या ठिकाणी कशा प्रकारे याकडे लक्ष देते आणि येणाऱ्या काळात जे प्रश्न जे जनतेचे पेंडिंग आहेत ते मार्गी लागतात का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.